तर नमस्कार माझ्या मराठी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? आशा करतो की तुम्ही सगळे मस्त असाल, मजेत असाल. तर मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर मित्रांनो, बाहेर सातत्याने पाऊस पडत आहे, आज दिवसभर पाऊस पडत आहे आणि त्याचसोबत I P O मार्केटमध्ये I P Ocha सुद्धा पाऊस या ठिकाणी सातत्याने पडताना आपल्याला दिसतोय. ह्याच आठवड्यामध्ये मित्रांनो आठ नवीन I P Os ह्या ठिकाणी लॉन्च होत आहेत. त्यांपैकी एका I P ओबद्दल मी ह्या ठिकाणी ऑलरेडी माहिती सांगितलेली आहे, कारण सगळेच I P O ह्या ठिकाणी मी कव्हर करत नाही. फंडामेंटली जे स्ट्रॉंग I P Os आहेत त्यांच्याबद्दलच मी ह्या ठिकाणी माहिती देतो आणि दुसरा जो I P O आहे त्याबद्दल आज आपण ह्या ठिकाणी माहिती घेणार आहोत. सो मित्रांनो, हा I P O कोणता आहे, ह्याच्यामध्ये लिस्टिंग डेट्स काय असतील, त्यासोबत इतर गोष्टींची जी काही चर्चा आहे ती आपण आज ह्या ठिकाणी करणार आहोत. काय काय लिस्टिंग गेन्स मिळू शकतात आणि काय काय इन्व्हेस्टमेंट ह्या ठिकाणी आपल्याला लागणार आहे त्या सर्व गोष्टींविषयी सविस्तररित्या चर्चा करणार आहोत. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती आहे मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, आपलं हे जे काही चॅनल आहे ते फक्त आणि फक्त आपण आपल्या मराठी माणसांना आर्थिकदृष्ट्या साक्षर करण्यासाठी बनवलेलं आहे. सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी कम्युनिटीची पॉवर जगाला दाखवून द्या. सध्या तुमचा एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे मित्रांनो. मला तुमच्या सपोर्टची नितांत गरज आहे. सो प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपली मराठी कम्युनिटी जी काही एकी आणि जी काही ताकद आहे ती जगाला दाखवून द्या. तर चला जास्त वेळ न दौडता सरळ ह्या ठिकाणी व्हिडिओची सुरुवात करूया. सो मित्रांनो बघा, ज्या कंपनीबद्दल आपण माहिती घेणार आहे त्याचं नाव काय, त्याचं नाव आहे V V I P Infratech Limited. आता ह्या जो I P O आहे मित्रांनो तो एक S M E I P O, ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणजे पंधरा वीस हजारमध्ये काम नाही होणार, एक साधारणतः एक लाख रुपयांपर्यंतची अमाऊंट आपल्याकडे असणं गरजेचं आहे. आता मित्रांनो, एक कंपनी करते काय, नावावरूनच तुम्हाला कळालं असेल, इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी आहे, इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स ह्या ठिकाणी कंपनी करते. आता कंपनी काय काय करते बघा, ट्रान्समिशन अँड डिस्ट्रीब्युशन ऑफ कशाचं, इलेक्ट्रिसिटीचं करण्याचं काम जे आहे ते ही कंपनी करते. म्हणजे ट्रान्समिशन अँड डिस्ट्रीब्युशन जे असतं इलेक्ट्रिसिटीचं ते करण्यासाठी जे काही वायरिंग आणि जे काही डामचं जे काही इन्फ्रास्ट्रक्चर लागतं ते करण्याचं काम ही कंपनी करते. बऱ्याचशाच वेळेला हायवेच्या कडेला तुम्ही असे मोठमोठे इलेक्ट्रिकल डाम्स बघितले असतील. आता मित्रांनो, बिल्डिंग कन्स्ट्रक्शनसुद्धा कंपनी करते. जल जीवन नावाचं ह्यांचं एक काही प्रोजेक्ट आहे, त्याच्या माध्यमातून पाईपलाईन्स टाकण्याचं काम, पाण्याच्या पाईपलाईन टाकण्याचं काम ही कंपनी करते. आणि सेवर, आता सेवर म्हणजे काय मित्रांनो, जे काही सेवर किंवा सीवर असेल कदाचित, तर हे काय असतं की जे वेस्ट वॉटर आहे सिटीजमधलं वगैरे ते बाहेर टाकण्यासाठी ज्या काही पाईप्स असतात, लोखंडी पाईप्स असतात, ओके, त्याचं जे देखील ह्या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर करण्याचं काम ही कंपनी करते, त्याचं सुद्धा कॉन्ट्रॅक्ट ही कंपनी घेते. आता कंपनीच्या फंडामेंटल्सबद्दल मित्रांनो विचार करूया. तो फंडामेंटल्स बघणं फार जास्त महत्त्वाचं आहे, कारण बघा फंडामेंटल्स चांगले असतील तरच हा I P O चांगल्या पद्धतीने ओपन होईल. सर्वप्रथम आपण बघूया की ओपनिंग कधी होणार आहे. आता बघा, तेवीस जुलैला ओपनिंग होईल, पंचवीस जुलैला क्लोजिंग होईल. म्हणजे ह्या डेटच्या दरम्यान काय असेल, I P ओला आपण अप्लाय ह्या ठिकाणी करू शकतो, बिडिंग करू शकतो. आता लिस्टिंग डेट काय असणार आहे, लिस्टिंग डेट असणार आहे तीस जुलै. ह्या जुलै रोजी आपल्याला काय होणार आहे, ह्याची लिस्टिंग झाल्यावर आपल्याला कळणार आहे की I P one किती ह्या ठिकाणी रिटर्न दिलेलं आहे. म्हणजे ह्या दिवशी काय होणार आहे, ट्रेडिंगला ह्या स्टॉकमध्ये स्टार्ट होणार आहे. आता ह्या ठिकाणी मित्रांनो प्राइस बँड बघा एक्क्याण्णव ते त्र्याण्णव रुपये असेल, म्हणजे त्र्याण्णव रुपये तुम्ही पकडून चला, बाराशे शेअर्सची लॉट साईज असणार आहे. आता जर कॅल्क्युलेशन केलं तर एक लाख बारा हजार रुपये मिनिमम तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करावे लागतील ह्या I P ओसाठी. म्हणजे हा एक S M E I P O आहे, small and medium cap company जे असतात त्यांना S M E I P Os ह्या ठिकाणी म्हणलं जातं. आता मित्रांनो चर्चा करूया ह्याचे जे काही फंडामेंटल्स आहेत, इतर गोष्टी तुम्ही वाचू शकता, म्हणजे किती शेअर्स आहेत, त्यांचं व्हॅल्युएशन काय, ह्या सगळ्या गोष्टी, पण त्यांचा आपल्या दृष्टिकोनातून जास्त महत्त्व नाही आहे. कारण का आपल्याला फक्त रिटर्नशी घेणं देणं आहे, त्या I P Ochi size वगैरे ह्याच्याशी काय आपल्याला घेणं देणं नाही आहे. आता ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता कंपनीचे फंडामेंटल्स मला जरा आकर्षक वाटले म्हणून हा व्हिडिओ मी बनवला. आता ज्या काय अमाऊंट्स आहेत त्या लाखमध्ये आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता कंपनीचा रेव्हेन्यू बघा, अठ्ठावीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी लाखांचा रेव्हेन्यू आहे दोन हजार चोवीसमध्ये. मागील काही वर्षामध्ये म्हणजे दोन हजार बावीसमध्ये अठरा हजार पाचशे सव्वीस कोटी सव्वीस लाखांचा निवे रेव्हेन्यू होता, आता अठ्ठावीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी लाखांचा रेव्हेन्यू झालेला आहे. म्हणजेच बघा आठ दोनशे ऐंशी करोडचा टोटल रेव्हेन्यू आहे कंपनीचा. आणि जर प्रॉफिटचा जर विचार केला दोन हजार एकाहत्तर लाख, म्हणजे साधारणतः वीस कोटींचा कंपनीला काय प्रॉफिट झालेला आहे ह्या वर्षी. आणि मित्रांनो रिझर्व्स आणि सरप्लस जर तुम्ही बघितले नऊ हजार दोनशे बावीस लाख, म्हणजेच किती साधारणतः नव्वद करोडचे रिझर्व्स कंपनीकडे आहेत आणि चार हजार चारशे एकतीस लाख ह्या ठिकाणी काय कर्ज आहेत कंपनीवर, म्हणजे काय एक साधारणतः चव्वेचाळीस करोडची कर्ज कंपनीवर आहेत. म्हणजे सध्याची जी काही कर्ज आहेत ती भागवण्या इतपत अमाऊंट, म्हणजे त्याच्यापेक्षा किंबहुना जास्त अमाऊंट काय कंपनीकडे अवेलेबल आहे, ज्याच्या माध्यमातून कंपनी काय करू शकते, कर्ज इमिडिएटली ह्या ठिकाणी भागवू शकते. आता जर तुम्ही प्रॉफिट आफ्टर टॅक्स बघितला तर अर्थातच ह्या ठिकाणी तो कमी असणार आहे, कारण ह्या ठिकाणी कंपनीचा जो काही रेव्हेन्यू आणि जे काही खर्च वगैरे काढून जो प्रॉफिट आहे तो थोडासा शिल्लकच मला ह्या ठिकाणी वाटतोय. सात पॉईंट एकतीस टक्क्यांचा प्रॉफिट आफ्टर टॅक्स आहे, जो जास्त नाही आहे, पण ठीक आहे. कंपनी इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी आहे आणि सध्या बजेटमध्ये ह्याला चांगला रिस्पॉन्स मिळू शकतो, कारण बजेटचं ह्या ठिकाणी वातावरण आहे. सो बजेटमध्ये जर इन्फ्रास्ट्रक्चरसाठी चांगल्या गोष्टी डिक्लेअर झाल्या सो ह्या ठिकाणी स्टॉक चांगल्या पद्धतीने आपल्याला लॉंग टर्ममध्ये सुद्धा रिटर्न ह्या ठिकाणी देऊ शकतो. ओके, सो आता मित्रांनो बघा ह्या ठिकाणी आपण चर्चा करूया ग्रे मार्केट प्राईस आणि इतर गोष्टींची. सो मित्रांनो ह्या ठिकाणी ग्रे मार्केट प्राईसचा जर तुम्ही विचार केला तर चांगलंच ओपन झालेलं आहे, कारण इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी आहे आणि बजेटमध्ये सध्या असं मानलं जाते की इन्फ्रास्ट्रक्चर सेक्टरसाठी सध्या खूप चांगलं बजेट ॲलोकेट होणार आहे, त्यामुळे पन्नास पॉईंट चोपन्न टक्क्यांचे रिटर्न पहिल्याच दिवशी आपल्याला मिळू शकतात असं ह्या ठिकाणी एक्सपर्ट्सचं मानणं आहे. म्हणजे एकशे चाळीस रुपयेवर ह्याची ओपनिंग होईल असं एक्सपर्ट्स ह्या ठिकाणी म्हणत आहेत. म्हणजेच पहिल्याच दिवशी पन्नास पॉईंट चोपन्न टक्क्यांचा आपल्याला ह्या ठिकाणी प्रॉफिट होऊ शकतो लिस्टिंग डे दिवशीच. सो ह्या I P ओसाठी आपण अप्लाय करायचं आहे का? सो नक्कीच मित्रांनो अप्लाय करू शकता, पण फक्त एक इतकंच आहे की बजेटच्या आधी जर हा I P O आला असता तर कदाचित आणखीन चांगले रिटर्न्स या ठिकाणी आपल्याला दिले असते. पण बजेट नंतर काय होतं की थोडंसं मार्केटमधला जो काही लोकांचा कल आहे तो थोडासा कमी होतो, मार्केट थोडंसं साईडवेज रेंजमध्ये ह्या ठिकाणी चालायला सुरुवात होते. ओके, पण तरीसुद्धा I P ओला ह्या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, अप्लाय करू शकता, रिस्पॉन्स चांगला मिळेल अशी मला ह्या ठिकाणी अपेक्षा आहे. आता मित्रांनो सबस्क्रिप्शन जर वगैरे म्हणाल तर अजून I P Ola listing म्हणजे जे काही बिडिंग आहे ते चालू झालेलं नाही आहे, त्यामुळे सबस्क्रिप्शन डेटा ह्या ठिकाणी अवेलेबल नाही आहे. सो मित्रांनो ह्या I P ओसाठी डेफिनेटली तुम्ही अप्लाय करू शकता, I P O चांगला आहे. ओके, आणि चांगले रिटर्न्स आपल्याला ह्या ठिकाणी प्रदान करू शकतो. ओके, आणि जरी लॉस झाला तरी मित्रांनो जास्त लॉस आपला होणार नाही, कारण कंपनी फंडामेंटली स्ट्रॉंग आहे. जास्तीत जास्त मला वाटते जी प्राईस आहे त्याच्याच आसपास I P O open होऊ शकतो, त्यामुळे एक साधारणतः पाच ते दहा टक्क्यांचे गेन जरी मिळाले तरी आपण इझिली त्यातून सेफली बाहेर पडू शकतो, कारण मार्केट ही सध्या खूप जास्त पॉझिटिव्ह आहेत. सो मित्रांनो आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.